नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, तुम्हाला दिसत दिसत आहे की मी पानांवर काहीतरी पीठ लावलेलं आहे आणि ते इडलीच्या भांड्यात वाफवत आहे. तर हा आमच्याकडचा होळीचा एकदम स्पेशल असा पदार्थ आहे जो होळीच्या दिवशी बनवलाच जातो. तर मी नक्की तुम्हाला आता तुमच्याशी शेअर करणार आहे तो कसा बनवायचा आणि काय म्हणतात त्याला ते नक्की सांगणार आहे. पण त्याआधी माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेणेकरून माझ्या रेसिपीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जातील. चला आपण आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर तो पदार्थ बनवण्यासाठी मी एक वाटी मुगाची डाळ आणि एक वाटी हरभरा डाळ ही सकाळी भिजत घातलेली होती, कारण होळीचा आपण स्वयंपाक संध्याकाळी करत असतो. त्यासाठी मी मुगाची डाळ आणि हरभरा डाळ एक वाटी भिजत घातली सकाळी. संध्याकाळी ती उपसून घ्यायची आहे आणि चाळणीमध्ये अशी निथळत ठेवायची, कारण आपल्याला पाणी जास्त वापर नसतो करायचा याच्यामध्ये. त्याच्यानंतर चाळणीत निथळत ठेवायची. निथळल्यानंतर पहिले मी मुगाची डाळ ही ठोसर अशी दळून घेतलेली आहे. त्यानंतर मी आता हरभऱ्याची डाळही त्याच्यामध्ये दळत आहे. तर त्याच्यामध्ये मी थोडंसं लसूण घातलेलं आहे आणि काही मिरच्या घातलेल्या आहे चवीनुसार. जितकं आपलं पीठ असेल, जितकी आपली डाळ असेल तितके आपण लसूण हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्यात थोडे जिरेही घातलेले आहे आणि ती डाळ देखील आपल्याला थोडीशी अशी ठोसर दळायची आहे. तर खूप पारंपरिक पदार्थ जो आमच्याकडे होळीच्या दिवशी क आवर्जून कर केला जातो, तो छान लागतो. तुम्ही पण एकदा करून बघा, खूप मस्त लागतो. तर त्यानंतर काय करायचं आहे, मी हरभरा डाळसुद्धा ती अशी ठोसर अशी दळून घेतली. नंतर थोडीशी उरली ती पण दळून घेतली. त्यानंतर दोन्ही एका भांड्यात काढून दोन्ही डाळींचं जे मिश्रण आहे ते मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये आपण ओवा घालायचा आहे थोडासा असं कुस्करून. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे आहे आपल्याला चवीनुसार. आपण थोडे आधी घातले त्यानंतर आता थोडे घातले तरी चालेल. त्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे आणि खूप सारी कोथिंबीर घालायची आहे आपल्याला. याच्यात तुम्हाला तिखट आवडत असेल तुम्ही लाल तिखट घातलं तरी चालेल जास्त, पण आपण हिरवी मिरची वापरलीच आहे भरपूर, त्याच्यामुळे ना मी नाही घातलेलं. त्याच्यानंतर चवीनुसार सर्व पिठाला लागेल इतकं आपण मीठ घालायचं आहे आणि ज्यावेळेस बनवायचं त्याच वेळेस आपण त्यात थोड थोडासा सोडाखार घालायचा आहे. आणि त्यासाठी ते बनवण्यासाठी मी इडलीचं भांडं इथं गरम करत ठेवलेलं आहे गॅसवर पाणी घालून. आता काय करायचं, याच्यासाठी स्पेशल असे वडाची पानं लागतात जी घेऊन यायची आहे आपण जिथं वड असेल तिथून तोडून आणायची आणि ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. ती पानं त्यांचे दांडे पण कापून टाकायचे आहे आणि त्यांना मस्त तेल लावून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे प्लेटवर सर्व पानांना ते पीठ असं थापवायचं आहे. जास्त लेअर जाड नाही बनवायचे, एकदम पातळ असे लेअर बनवून ते सर्व पानांना ते पीठ असं थापायचं आहे. एका प्लेटवर जेवढे बसतील पानं तेवढे प्लेटवर लावून घ्यायचे आहे आणि ते असे इडलीच्या भांड्यात आम्ही म्हणजे वाफत घालायचे आहे. तर तुमच्या पानं नसतील अवेलेबल, तुम्ही इडलीच्या भांड्याला तेल लावून त्याच्यावर असे गोळे करून सुद्धा ते वाफवू शकता, तसंही चालेल पानं अवेलेबल नसेल तर. तर खूप पारंपरिक पदार्थ हे वाफवायचं आहे. दहा मिनटं वाफवून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ते सर्व वाफवले जातात. तर असे डायरेक्ट आपल्या नैवेद्याला आमच्याकडे दाखवले जातात आणि गरम गरम हे खाल्लं जातं. खूप छान आहे, खूप पारंपरिक पदार्थ आहे. होळीच्या दिवशी तो आवर्जून करावा लागतो आमच्याकडे. तुमच्याकडे पण केला जातो का नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. याला फुनके असं म्हणत असं तुमच्याकडं काय म्हणतं केला जात असेल तर काय म्हणतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे जे आहे रात्री गरम गरम खायचं आहे आणि सकाळी ज्या म्हणजे समजा उरलंच रात्री तर काय करायचं आहे, सकाळी ते सर्व आपण रात्री असं पानं काढून घ्यायचे आहे, ते ठेवायचं आहे. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर ते सर्व जे पीठ आहे ते एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि मस्त असं ते आता स प्रत्येक प्लेट हे पानं मी काढून ठेवलेले होते आणि प्रत्येक जो आहे त्याचा असा चुरा करायचा आहे, कारण ते डाळ जी आहे ते आपण पूर्ण वाफवलेली आहे तर तिचा असा हाताने चुरा करून घ्यायचा आहे. खूप पेशल म्हणजे रात्री जास्तच पीठ भिजवलं जातं, कारण हे सकाळी पण ज्यावेळेस आपण गरम करून खाणार तर खूप छान लागतं. सर्व असा चुरा करायचा आहे. याच्यासाठी मी कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, त्यानंतर टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. आता कढई ठेवलेला आहे, कढईमध्ये तेल घालणार आहे. तेलामध्ये मी मोहरी घालायची आहे. आपण मोहरी पूर्ण अशी तडतडली का त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहे. तेही झाल्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि कांदा घ्यायचा आहे बारीक चिरा, तो घालायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचा आहे कांदा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण टोमॅटोही घातलेला आहे, तोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हे सर्व शिजण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे, त्याच्यामध्ये मीठ घालून देखील आपण व्यवस्थित ते परतून घ्यायचं आहे. आता त्या पिठामध्ये ऑलरेडी मीठ असणारच आहे, त्याच्यामुळे आपण फक्त कांद्याला न्यायला लागेल तितकंच मीठ याच्यात टाकून परतून घ्यायचं. थोड्या वेळ दोन मिनिट झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित ते शिजून जाणार आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित कांदा आणि टोमॅटो आपण वा म्हणजे झाकण शिजून घेतलेला आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद घालायची आहे. तुम्हाला तिखट आवडत असेल तुम्ही मिरची घातली तरी चालेल, पण आपली ऑलरेडी त्याच्यात मिरची पण आहे त्या पिठामध्ये रात्री आपण जे भिजवलेलं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी काही मिरची घातलेली नाही. थोडी हळद घालून मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर हळद घातल्यानंतर मिक्स केल्यानंतर जे चुरा होता आपला सर्व डाळींचा जो आपण रात्री वाफवलेलं होतं त्याचा, ते घालायचं आहे. त्याच्यावर खूप सारी कोथिंबीर घालायची आहे आणि सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे करत आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये चवीसाठी मॅगी मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे नसेल तुम्ही नाही घातला तरी चालेल. मॅगी मसाला घालून परत व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर खूप छान लागतं. आमच्याकडे होळीच्या दिवशी आवर्जून केलं जातं, माझ्या आहोंनाही खूप आवडतं. तर तुम्हाला वाटलं तुम्ही पण एकदा करून बघा, तुमच्या केलं जातं का तेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्यवस्थित मिक्स करायचं, नाश्त्यालाही खायचं असतं तर खूप छान लागतो हा पदार्थ. थोडीशी खूप म्हणजे कोथिंबीर पण घातलेली आहे त्याच्यावर आणि मस्त परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा व्हिडिओ. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.